जगदीश परशुराम वानखेडे, वय 23 वर्ष, हा होतकरू तरुण गेल्या 4 महिन्यांपूर्वीच नाशिक येथील सातपूर परिसरात एका कंपनीत कामासाठी आला होता. घराची परिस्थिती अतिशय हालाकीची. कुटुंबात आईवडील आणि जगदीश व्यतिरिक्त आणखी एक भाऊ असा एकूण 4 सदस्यांचा परिवार. त्यातही दुर्दैव असे की आईवडील नेहमी आजाराने त्रस्त तर भाऊ मतिमंद. अशा दैवाने छळ केलेल्या कुटुंबाला सावरण्यासाठी आणि त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी जगदीश हा नाशिकमधील एका कंपनीत कामासाठी रुजू झाला. तेथे मित्रासोबत एका खोलीत राहून मिळालेल्या पैशातून तो कुटुंबाला सावरण्याचा प्रयत्न करत होता. मात्र नाशिकमधील गुन्हेगारांनी एका क्षणात जगदीश बरोबरच संपूर्ण कुटुंबाचे होत्याचं नव्हतं केलं. रात्रीच्या सुमारास जगदीश आपल्या मित्रासोबत मित्राच्या दुचाकीवरून फेरफटका मारायला निघाला असता रात्री 9:30 वाजेच्या सुमारास कार्बन नाका सातपूर नाशिक येथे चहा पिऊन दोघं निघाले. तेव्हा जगदीश हा गाडी चालवत होता व मित्र मागं बसले होता. त्यानंतर साधारण रात्री 10:30 वाजता ते गाडीवरून जुने स्वामी समर्थ केंद्राजवळील लक्ष्मी हाईट्स इमारतीसमोरील सार्वजनिक रस्त्यावर श्रमिक सातपूर येथे आले असता त्याच परिसरातील आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणय जगताप उर्फ SK उर्फ छोटू, श्रवण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, आप्पा उर्फ समाधान चौथे, समाधान यादव उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, बिट्ट्या टेंगाळ्या, पूर्ण नाव माहीत नाही, असे सर्व राहणार श्रमिक नगर सातपूर नाशिक हे एकत्र चालत होते. तेव्हा प्रणय जगताप याने जगदीश आणि मित्र यांच्या गाडीला हात केला व गाडी बाजूला थांबायला सांगितली. तेव्हा जगदीशने गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवली. तेव्हा लगेच प्रणय याने जगदीश याच्या कानाखाली हाताने मारले व गाडी नीट चालवता येत नाही का असे बोलून जगदीशला मारहाण करू लागला. तेव्हा जगदीशने त्याला का मारले याबाबत विचारणा केली असता प्रणय त्याला ढकलू लागला. तेव्हा आदित्य यादव हा अचानक तिथे येऊन त्याने आज इसका काम तमाम करते है, इसको मार डालो असे बोलत त्याच्या हातातील चाकू सारख्या धारदार शस्त्राने जगदीशच्या पोटावर वार केले. त्यावेळी प्रणयनेही त्याच्याकडील चाकूसारख्या धारदार शस्त्राने जगदीशवर वार केले. त्यानंतर तिथे हजर असलेले श्रावण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, आप्पा उर्फ समाधान चौथे, समाधान यादव उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, बिट्ट्या ढेंगाळ्या, पूर्ण नाव माहीत नाही, या सर्वांनी मिळून जगदीशला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये जगदीश पूर्णपणे जखमी होत सुन्न झाला. त्यानंतर सर्व मारेकरी तिथून निघून गेले. त्यानंतर सोबत असणाऱ्या मित्राने आणखी काही मित्र आणि रिक्षाचालक यांच्या मदतीने जगदीश या स्थानिक खाजगी रुग्णालयात नेले. त्या रुग्णालयाने जगदीशला दाखल करून घेण्यास नकार दिला. त्यानंतर ते जिल्हा रुग्णालयात आले असता तेथे जगदीशला दाखल केले. काही वेळाने जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जगदीश मयत झाल्याचे कळवले. या घटनेतील मारेकरी तरुण वयातील तसेच सराईत गुन्हेगार असून त्यांनी केलेल्या हत्येचे केवळ जगदीशचेच आयुष्य संपवले नाही, तर जगदीशच्या कष्टावर अवलंबून असलेल्या संपूर्ण कुटुंबालाच उद्ध्वस्त केले आहे. नाशिकमधील गुन्हेगारी दिवसेंदिवस विकृत रूप धारण करत असताना आणखी किती कुटुंबाचे अस्तित्व उद्ध्वस्त करणार आहे आणि पोलीस यंत्रणा आणखी किती काळ या उद्ध्वस्तांचे हताश रखवालदार बनणार आहे, हा प्रश्न आता उभा राहिला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक. उच्चभ्रू लोकांच्या पार्टीमध्ये वापरला जाणारा MD ड्रग्जची तस्करी LCBच्या पथकाने नागपूर सुरत महामार्गावर उधळली आहे. या कारवाईत 10,40,000 रुपये किमतीची सफेद रंगाची MD drugs powder, 7 lakh रुपये किमतीची हुंडई कंपनीची कार क्रमांक GJ 16 DS 0314, 11,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल फोन असा एकूण 17,51,000 रुपये किमतीचा मुद्देमाल LCBच्या पथकाने जप्त करत मालेगाव व राजस्थान येथील दोघांना बेड्या ठोकत गुन्हा दाखल केला आहे. धुळ्यात या MD ड्रग्जचा खरेदीदार कोण याचा तपास LCBचा पथक करत आहे. संबंधित आरोपींनी अनेक वेळा धुळ्यात हा MD drugs विकल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. सय्यद आतिक सय्यद रफिक, वय 37 वर्ष, राहणार आग्रा रोड, मालेगाव. मजहर खान युसुफ खान, वय वर्ष 33, जिल्हा बांसवाडा, राजस्थान अशा दोघा आरोपींना LCBच्या पथकाने ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. जळगावहून धुळ्याकडे येत असताना LCBच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये MD हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा 37 वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा 33 वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडनं जवळजवळ 106 ग्रॅमची MD हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका MD कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे MD धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, संजय पाटील, पोलीस अंमलदार राहुल सानप, पवन गवळी, आरिफ पठाण, देवेंद्र ठाकूर, प्रकाश सोनार, जगदीश सूर्यवंशी, अमोल जाधव आदींच्या पथकाने केले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारकाच्या माध्यमातून देशाच्या अखंडतेला, एकतेला ज्यांच्या विचारांची गरज होती त्या राजमाता जिजाऊंचं भव्य स्मारक धुळ्यामध्ये उभारत आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो आहे. छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्य निर्मिती करण्यासाठी राजमाता जिजाऊ यांनीच खऱ्या अर्थाने प्रेरणा दिली. त्यांच्या प्रेरणेतून अखंड हिंदुस्थानात आपल्याला एक वेगळ्या संस्कृतीमध्ये दिसतो आहे. धुळे शहर विकासामध्ये भर घालणाऱ्या या स्मारकाच्या जिजाऊ ऐतिहासिक कार्याला आवश्यक ती सर्व मदत मी करणार आहे. शहर विकासाच्या अनेक संकल्पना मी यापूर्वीच मांडल्या आहेत. पांझरा नदीमध्ये टॉय ट्रेन, MIDC प्रकल्प, शहरातील विविध भागातील रस्ते विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. लवकरच शहराच्या सर्वांगीण विकासाला प्रारंभ होणार आहे, असे प्रतिपादन आमदार अनुप अग्रवाल यांनी केले. राजमाता जिजाऊ स्मारक सृष्टी अर्थात मातृतीर्थ जागेच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार राजवर्धन कदम मांडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, माजी महापौर मोहन नवले, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, युवराज करंकाळ, रणजित राजे भोसले, संजय पाटील, डॉक्टर सुशील महाजन, योगेश मराठे, मनसेचे बंटी सोनवणे, अशोक पाटोळे, प्राध्यापक रवींद्र निकम, शीतल नवले, योगीराज मराठे, ओम खंडेलवाल, भीमसिंग राजपूत, लहू पाटील, SM Patil, प्राध्यापक BA Patil आदींसह मान्यवर विचारमंचावर उपस्थित होते.
माझ्याकडे जेव्हा समितीचे लोक आले तेव्हा त्यांच्याकडे कुठलाच कागद नव्हता. मी त्यांना पहिले सांगितलं, सर्वात पहिले तर आपली संस्था रजिस्टर करा. ती संस्था त्यांनी रजिस्टर केली. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माजी ZP अध्यक्ष लोकांनी जिजाऊ माता सृष्टी स्थापन करायचं या ठिकाणी ठरवलं. त्यांचंही सृष्टी ठरवायचं या ठिकाणी चालू आहे. दोघंही सृष्टी आपण याच ठिकाणी निर्माण करू. जिजाऊ मातेच्याही आणि संभाजीराजेची सृष्टी आपण याच ठिकाणी आपण निर्माण करू. परंतु माझी विनंती राहील सर तुम्हाला, दोघं समितीमध्ये तुम्ही प्रमुख बाबासाहेब दोघं समित्यांना एकत्र बसून या ठिकाणी संभाजी महाराज असतील आणि जिजाऊ माता असतील यांच्या सृष्टीचं आपण निर्माण करू आणि अतिशय सुंदर अशी दोघांची सृष्टी आपण या ठिकाणी निर्माण करू. मी कालच पुण्याला होतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं 18 फुटी स्मारक पूर्णकृती तो आपण मनो थिएटरच्या ठिकाणी त्या ठिकाणी लावत आहोत. पुतळा तयार झाला, परंतु काही लोक कोर्टात गेले, हायकोर्टात गेले. आता खालच्या कोर्टात त्यांना लात पडली, तर आता वरच्या कोर्टात गेले स्टे घेण्यासाठी, रस्त्याला अडथळा. परंतु सर्व परवानगी आपण घेतलेल्या आहेत आणि तो
आज दिनांक 26 राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक समितीतर्फे स्मारक जिथे मातृतीर्थ स्मारक जिथे उभं आम्हाला उभारणी करायची आहे त्या जागेचे भूमिपूजन आज आयोजित केलेले होते. त्यासाठी शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अनुपजी अग्रवाल, बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे हे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. खरं तर ह्या समितीमार्फत हे जे नियोजन केलं गेलं, मासाहेबांचं मातृतीर्थ उभं करायचं आहे, याकरता शहरातील तमाम शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी यांनी ही संकल्पना मांडली. ही संकल्पना प्रस्ताव मी व माझे सर्व समिती सदस्य यांनी आमदार अनुपजी अग्रवाल, माजी आमदार बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे यांना ही संकल्पना सांगितल्यानंतर त्यांना अतिशय आनंद झाला व त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या समितीला अंतिम रूप देण्यासाठी रजिस्ट्रेशन असेल, परवानगी असतील, इतर अनेक दाखले असतील, यासाठी त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्यात प्रामुख्याने मला असं नमूद करावं असं वाटतं की आम्ही समिती स्थापन केली, सर्व कागदपत्र पूर्ण केले, सर्व काही गोष्टी केल्या, पण आता हे स्मारक कुठे उभं करावं हे जेव्हा आम्ही आमदार अनुपजी अग्रवाल साहेबांना सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका. त्यांनी त्वरित आम्हाला धुळे मनपाची जागा या स्मारकासाठी मिळवून दिली. त्यानंतर सध्याचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांनी आम्हाला ती जागा ताबडतोबीने आमच्या समितीला उपलब्ध करून दिली. त्यासोबतच त्या मनपामधील जे अधिकारी आहे, उगले रावसाहेब आहेत, चव्हाण रावसाहेब आहेत, वर्षा पाटील मॅडम आहेत, सचिव मनोज वाघ साहेब आहेत, यांनी सुद्धा आम्हाला आमच्या समितीला हे काम करण्यासाठी, ही जागा मिळवण्यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. तर या सर्व मान्यवरांचं आमच्या समितीतर्फे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि यांचे धन्यवाद मानतो.
यावेळी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष निलेश खंडेलवाल, विजय मंगळे, शिवा पवार, योगेश इशी, प्रशांत बागुल, नागसेन बोरसे, शिरीष जाधव, वाल्मिक जाधव, अमोल मासुळे, किशोर सरगर, भगवान वाघ, आबा कदम, नैनेश साळुंके, राजू इंगळे, सुबोध पाटील, उल्हास यादव, समाधान शेलार, जयंत वानखेडकर, कैलास मराठे, योगेश मराठे, श्रीरंग जाधव, देवा पवार, कमलाकर पाटील, विजय वाघ, वसंत हरळ, गौतम गायकवाड, प्रदीप जाधव, मनपाचे सचिव मनोज वाघ, अभियंता चंद्रकांत ओगले, प्रदीप चव्हाण, वर्षा पाटील, तुषार पाटील, वैभव पाटील, जयेश मगर, पप्पू डाबसे, बंडू पवार, संतोष लकडे, भरत वाघारे, बबलू बागुल, ॲडव्होकेट दिनेश काळे, ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, ॲडव्होकेट नितीन पाटील, श्याम निरगुडे, बाळू गायकवाड, दिलीप शितोळे यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गुजरात राज्यातून पिंपळनेर मार्गे सटाण्याकडे होणारी गुटखा तस्करी पिंपळनेर पोलिसांनी उधळली असून तब्बल वाहनासह 67 लाख रुपयांचा गुटखा जप्त करत गुन्हा दाखल केला आहे. पिंपळनेर पोलिसांनी पहाटेच्या सुमारास ही कारवाई केली आहे. पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे वेलडन पिंपळनेर पोलीस असाच काहीसा सूर पिंपळनेरमधील जनतेतून समोर आला आहे. पिंपळनेर पोलीस गुटख्यावर कारवाई करू शकते, तर मग जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन का कारवाई करत नाही, असा सवाल देखील या निमित्ताने समोर आला आहे. तरुणांचं आयुष्य बर्बाद करणाऱ्या गुटखा माफियांवर कारवाई करण्याची मागणी आता समोर येऊ लागली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी गुटख्याच्या कारवाया झाल्याचं वेळोवेळी कारवाईतून समोर आलं आहे. मात्र महाराष्ट्रभरात बंदी असलेला हा गुटखा आणण्याची हिंमत गुटखा माफिया नेमकं कुणाच्या जीवावर करतात, याचा देखील सखोल तपास होणं गरजेचं आहे. शहरासह जिल्ह्यात छोट्या मोठ्या पानटपरींसह किराणा दुकानावर या गुटख्याची सर्रासपणे विक्री केली जात असल्याचं अनेक वेळा समोर आलं आहे. मात्र या गुटखा माफियांना कुणाचं अभय आहे? कुणाच्या जीवावर गुटखा माफिया गुटख्याचा व्यवसाय करतात? या गुटखा माफियांना गजाआड कराच, अशी मागणी देखील आता समोर येऊ लागली आहे.
आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे <clears throat> सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार दिनांक 18/9/2025 रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली. दैवेलकडून एका ट्रक नंबर MH 15 BR 5416मध्ये प्रतिबंधित <clears throat> गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळनेरच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे PSI Shewale आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला. त्याची पाहणी केली. त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू असा 43,67,200 रुपये किमतीचा माल, तसेच काही संशयित आरोचे पाट असणारे बॉक्स किंमत रुपये 8,54,000 आणि ट्रक MH 18 BJ सुमारे 15 लाख असा एकूण 67,21,200 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार 631 कांतीलाल आयरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या नेतृत्वात पिंपळनेर पोलिसांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, पिंपळनेर. नवापूर नगर परिषद हद्दीतील देवलफळी भागातील भीमनगर परिसरात सकाळी 9 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास गॅस सिलेंडर लिकेजमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली.
पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरात मोठी धावपळ उडाली आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घरात वयोवृद्ध दाम्पत्य व त्यांचा मतिमंद मुलगा राहत होता. गॅस सिलेंडर लिकेज होताच घराला अचानक आग लागली. नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र ती झपाट्याने पसरत असल्याने परिस्थिती हाताबाहेर जात होती. दरम्यान ज्येष्ठ नागरिक शब्बीर अहमद अब्बास शेख व त्यांची पत्नी नजमाबी शब्बीर शेख यांनी मोठे धाडस दाखवत पेटलेला सिलेंडर घराबाहेर काढला. या प्रयत्नात त्यांचे हात भाजले गेले, तर त्यांचा मुलगा मोहम्मद शोएब शेख देखील जखमी झाला. तिघांनाही तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे समजते. घटनेनंतर नागरिकांनी अग्निशामक दलाला वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळेत मदत न मिळाल्याने आणि कर्मचाऱ्यांकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात आली. अखेर स्थानिक नागरिकांनीच प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. 84.530 किलो गांजा, 186.29 किलो अफूचे बोंडे व गुंगीकारक औषधांच्या 549 बाटल्या असा एकूण 19,57,640 रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर नष्ट करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातील 12 पोलीस स्टेशनच्या विविध गुन्ह्यातील हा 19 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केला आहे. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांसह विविध विभागातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्हा पोलीस आणि अधीक्षक एक्साईज आणि त्यांची समिती यांच्यामार्फत आज आपण NDPS कायद्या अंतर्गत जप्त असलेले गांजा, भांग, कोडीन फॉस्फेट, अफूची बोंडे, डोडे असा जवळजवळ 20 लाखांचा माल आपण पोलीस मुख्यालय येथे सरकारी पंचांच्या आणि सर्व SOPचं पालन करून आज आपण नाश केलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा जवळजवळ आपल्याकडे 8,60,000चा गांजा आहे, अफूची बोंडे जवळजवळ 10 लाखाच्या वर आहेत आणि गुंगीकारक औषध म्हणजे कोडिन फॉस्फेट जे आहे ते जवळजवळ 80,000चा आहे. असा एकूण 20 लाखाचा माल आपण सर्व प्रक्रिया करून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज आपण नाश केलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.